चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आज महाराष्ट्र नागरी सेवा वेतन नियम बघतोय. 1981चे हे पे रूल्स या ठिकाणी आहेत. बघा, नोकरी लागायचंय, नोकरी करायची आहे म्हणजे आपलं सगळ्यात आधी काय असतं की पेमेंट किती भेटणार. पण मग ते पुढे नोकरी करत असताना पगार किती भेटतो आहे, त्याच्यामध्ये वेतनवाढ कशी होती आहे, त्याला इन्क्रीमेंट असं आपण म्हणतो, पदोन्नती कशी असते, प्रमोशन यासारख्या बाबी, सगळ्या आर्थिक बाबी ज्या आहेत त्या या नियमामध्ये येतात. नियमांची व्याप्ती म्हणाल तर महाराष्ट्र शासनाचं जे सगळं काही सर्व शासकीय कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी हे लागू असतात. आणि रूल 2 मध्ये नियमाची व्याप्ती दिलेली आहे, हे लक्षात ठेवा. पुढे आता महत्त्वाच्या व्याख्या ज्या आहे ना त्या रूल 9 मध्ये दिलेली आहे. बघा, व्याख्या रूल 9 मध्ये या ठिकाणी वेतन कशाला म्हणायचं, पे कशाला म्हणायचं, कर्मचाऱ्याला दरमहा मिळणारी रक्कम त्याला वेतन म्हणायचं. यामध्ये मूळ पगार येतो, बघा बेसिक येतं, बेसिक म्हणतो आपण त्याला, बेसिक पे, विशेष वेतनही याच्यात येतं, स्पेशल पे, आणि वैयक्तिक वेतन पर्सनल पे सुद्धा याच्यात येतं. तिन्ही गोष्टी येतात वेतनामध्ये. पुढे ड्युटी कशाला म्हणायचं, प्रत्यक्ष नोकरीचा काळ किती आहे, पर्यवेक्षाधीन काळ किती आहे, त्याला प्रोबेशन म्हणतो आपण. जॉईनिंग टाईम जो आहे, बदली झाल्यावर जाण्या येण्याचा जो काही वेळ भेटतोय तो शासनाने मान्य केलेलं ट्रेनिंग, हे सगळं म्हणजे ट्रेनिंगमध्ये तुमचा पगार चालू असतो, प्रोबेशन पिरियडमध्ये तुमचा पगार चालू असतो, जॉईनिंगचा जो मधला कालावधी असतो जो मॅक्झिमम 30 दिवसापर्यंत सुद्धा तुम्हाला भेटू शकतो, त्यात सुद्धा तुम्हाला पूर्ण पगार भेटत असतो. आणि जेव्हा तुम्ही हजरच आहात कर्तव्यावर तो तर तुम्हाला द्यायचाच आहे. त्यामुळे ती माहीत असावं की कर्तव्य ड्युटीचा कालावधी तो असतो. कायमस्वरूपी पद, परमनंट पोस्ट कशाला म्हणायचं, वेळेच्या मर्यादेशिवाय मंजूर केलेल्या जे काही पदं असतात त्यांना कायमस्वरूपी, आणि तात्पुरती म्हणजे टेम्पररी, की चला एका 11 महिन्यासाठी भरतो आहेत, 2 वर्षासाठी भरतो आहे, ते टेम्पररी पदं असतात, तात्पुरती पदं असतात. आता नोकरीची सुरुवात आणि पगार, पहिली नियुक्ती फर्स्ट अपॉइंटमेंट जेव्हा असते ना, जेव्हा एखादी व्यक्ती पहिल्यांदा सरकारी सेवेमध्ये जाते तेव्हा त्या पदासाठी जे काही दिसतं ते असतो मिनिमम पगार, ते किमान पगार त्या ठिकाणी असतो. आता पदोन्नतीवर पगार निश्चिती होते, फिक्सेशन ऑफ प्रमोशन हा एक मुद्दा असतो. एका पदावरून वरच्या पदावर तुम्ही गेले, तुमची बढती झाली की तेव्हा पगार नव्याने ठरवला जातो. जुन्या पदाच्या पगारामध्ये एक वेतनवाढ त्या ठिकाणी मिळवून जी रक्कम येते ती रक्कम नवीन पदाच्या वेतन श्रेणीमध्ये जिथे बसते तिथे पगार निश्चित केला जातो. याला म्हणजे या ठिकाणी बढती मिळाल्यावर कर्मचाऱ्याचं कोणतंही नुकसान होणार नाही याची काळजी सरकारकडून घेतली जाते. आता इन्क्रीमेंट हा फार महत्त्वाचा मुद्दा असतो प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी, प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी.
इन्क्रीमेंट काय, तर रूल 36 आणि 39 मध्ये हे दिलेलं आहे. नियमित वाढ एकतर जोपर्यंत सक्षम अधिकारी शिक्षा म्हणून वेतनवाढ रोखत नाही तोपर्यंत दरवर्षी तुम्हाला इन्क्रीमेंट भेटत राहते. हा, ज्यांना काही शिक्षा झाली आहे, ज्यांना काहीतरी त्यांच्यावर कारवाई झाली आहे, स्टॉप होऊ शकते वेतनवाढ. वेतनवाढ मोजायची कशी? यामध्ये ड्युटीवर असलेला काळ, रजेचा काळ, ज्यामधले विनावेतन रजा सोडून द्यावे लागतात, परदेशी ड्युटीचा काळ, हे सगळं वेतनवाढीमध्ये धरलं जातं. पुढे कार्यक्षमता रोध कशाला म्हणायचं, एफिशियन्सी बार कशाला म्हणायचं? रूल 37 जो आहे तो वेतन श्रेणीमध्ये एखादी विशिष्ट असा टप्पा असतो ज्याला कार्यक्षमता रोध म्हटलं जातो. बघा, सक्षम अधिकाऱ्याने मंजुरी दिल्याशिवाय कर्मचाऱ्याला हा टप्पा ओलांडून पुढची वेतनवाढ मिळत नाही. यासाठी कर्मचाऱ्याचे काम हे समाधानकारक असावे लागते, कार्यक्षम सुद्धा त्याला राहावं लागेल, ट्रेनिंग घेत राहावं लागेल, त्या ठिकाणी पुढे जात राहावं लागेल. आता अतिरिक्त कार्यसुद्धा करावं लागतं काही वेळेस. इतरांचे चार्ज तुमच्याकडे हँडओव्हर होतात, ज्याला कॉम्बिनेशन ऑफ अपॉइंटमेंट म्हटलं जातं, रूल 56 मध्ये दिले. मग या काळात काय, एका कर्मचाऱ्याने स्वतःच्या पदासोबत दुसऱ्या एखाद्या स्वतंत्र पदाचा जर अतिरिक्त कार्यभार, ज्याला ॲडिशनल चार्ज म्हणतो, तो सांभाळला तर त्याला त्याचे जास्त पैसे सुद्धा मिळू शकतात, पण हे काही कंपल्सरी नाही आहे. ओके, ते एक लक्षात घ्या. अटी काय, हा कार्यभार 16 दिवसापेक्षा जास्त काळासाठी असावा लागतो. आज जास्तीचं वेतन जे आहे हे पदाच्या संभाव्य पगाराच्या 20% किंवा जास्तीत जास्त मर्यादेपर्यंत मिळू शकतं ॲडिशनलचं. ओके, पुढे निलंबन किंवा बडतर्फी तुमची झाली आहे आणि पुन्हा आता तुमची नियुक्ती होते. रूल 14 बघा, रूल 14. एखादा कर्मचारी आहे, राजीनामा देऊन गेला आहे किंवा बडतर्फी झाली होती, पुन्हा सेवेमध्ये रुजू त्याला केलंय, काहीतरी कोर्टात वगैरे केस चालू होती, पुन्हा आलाय, त्याच्या सेवेत 24 तासापेक्षा जास्त खंड पडलेला असेल, बघा 24 तासाचा खंड, तर त्याला नवीन कर्मचारी मानले जाते आणि पगार पुन्हा सुरूपासून स्टार्ट, म्हणजे फार मोठं नुकसान त्या कर्मचाऱ्याचं होत असतं. भारताबाहेर डेप्युटेशन झालं असेल तर चॅप्टर 4मध्ये त्या संदर्भातले नियम आहे. एकतर पहिली गोष्ट, परवानगी शासनाची लागते, त्याशिवाय तो बाहेर जात नाही कर्मचारी. आणि परदेशात ड्युटीवर असताना जो कर्मचारी भारतात असता तर जो पगार मिळाला असता तोच पगार त्याला परदेशामध्ये भेटणार आहे, हे लक्षात घ्या. भारताबाहेरची डेप्युटेशन जे आहे त्यामध्ये भत्ते असतात, शासनाच्या आदेशानुसार भत्तेसुद्धा भेटतात त्या खर्चासाठी. पुढे ट्रेनिंगसाठी कर्मचारी जर परदेशात जात असेल तर त्याला बॉन्ड भरून द्यावा लागतो की तो परत आल्यावर पुन्हा शासनाची सेवा करेल. ओके, महत्त्वाच्या मुद्द्यांमध्ये हक्काचा अर्थ एक लीन म्हणतो आपण त्याला, लीन. एखाद्या कर्मचाऱ्याचा कायमस्वरूपी पदावर असलेला अधिकार म्हणजे लीन. रजेवर गेला आहे किंवा दुसऱ्या विभागात गेला आहे तर त्याचं त्याचं मूळ पद त्याच्यासाठी राखून ठेवल्या जातं. तो हक्क फार महत्त्वाचा आहे.
ओके, पुढे आणखी म्हणाल तर चुकीची पदोन्नती सुद्धा कधी कधी नजर चुकीने जर झाली किंवा पगारवाढ चुकून दिल्या गेला, काही टेक्निकल दोष असेल किंवा काही चुकीमुळे, तर ती सुधारता येते. शिक्षा म्हणून कपात म्हणाल तर रूल 16मध्ये ते दिलं आहे, शिक्षा म्हणून कर्मचाऱ्याच्या खालच्या पदावर आणल्यास त्याचा पगार सुद्धा खाली आणता येतो. हे फार महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. abhyas katta ॲप्लिकेशन आहे, तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. डिपार्टमेंटल CDPOची या ठिकाणी बॅच आहे, परिपूर्ण असे तुमच्यासाठी मी देतोय, नोट्स तुम्हाला देतो आहे, लेक्चर्स घेतोय. आधीचे सगळे लेक्चर तुम्हाला किती वेळा बघता येणार आहेत. पटकन abhyas katta ॲप्लिकेशन डाउनलोड करा. सध्या ऑफरमध्ये तुम्हाला ही बॅच आपण देतोय, खूप कमी फीसमध्ये खूप जबरदस्त कंटेंट तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. आपल्या मित्रांना शेअर करा. थांबूया, धन्यवाद.